राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब यांचं कार्यक्रमस्थळी शुभागमन झालेलं आहे. अनगर नगरपंचायतच्या वतीने, सर्व उपस्थितांच्या वतीने माननीय दादांचं या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं कार्यक्रमाच्या स्थळी शुभागमन झालेलं आहे.
ते जाऊन थांबू, चला.
अनगर नगरपंचायत नगरोत्थान अभियान अनगर शहर नाळी नळ पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ सन्माननीय दादांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांचं अनगर नगर पंचायतीच्या वतीने, उपस्थितांच्या वतीने आम्ही या ठिकाणी दादांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. अनगर नगर पंचायत अनगर महाराष्ट्र शासन नगरोत्थान महाअभियान अनगर शहर नळ पाणी पुरवठा योजना याचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतो आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब यांचे शुभ हस्ते नगरोत्थान महाअभियान अनगर शहर नळ पाणी पुरवठा योजना याचा शुभारंभ माननीय दादांच्या शुभ हस्ते माननीय आमदार यशवंत तात्या माने यांच्या उपस्थितीमध्ये आणि सन्माननीय राजनजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय बाळराजे पाटील, माननीय अजिंक्य राणा पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एका अतिशय चांगल्या कार्यक्रमाचा शुभारंभ महाराष्ट्र शासनाच्या वतीने नगरोत्थान महाअभियान अंतर्गत या अंतर्गत अनगर शहर नाळी नळ पाणी पुरवठा योजना याचा शुभारंभ सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय आमदार अजितदादा पवार साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे.
हॅलो, काय काय टाकतोय टाकतोय मॅडम, अजून नाही आज. हा हा देतो. कशावर चालू आहे लाईव्ह? हो, लिंक आली का?
दोन हजार छप्पन साली साधारण चौतीस हजार लोकसंख्या होईल या हिशोबाने प्रति माणसी प्रति दिवस एकशे पस्तीस लिटर पाणी पुरवठा करण्यात येईल. या हिशोबाने या सगळ्या योजना सुरू आहेत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी पुढे.
आपल्या कार्यक्रमासाठी निघायचं आहे. सर्वांना विनंती आहे, आपल्याला मोहोळच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. सर्वांनी एस टी मध्ये या ठिकाणी आपापल्या वाहनामध्ये बसायचं आहे आणि पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
हॅलो.
सर्वांना विनंती आहे की आपण कार्यक्रमासाठी पुढे निघतो आहोत आणि सर्वांनी आपापल्या गाड्यामध्ये बसायचं आहे आणि पुढे जायचं आहे.
हॅलो. हा. हा, बाहेर आहे जरा. जेवता चला.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब मार्गस्थ होत आहेत.
आलं इकडे सोडा, हे सोडा.
अनगरकरांच्या वतीने आणि समस्त मोहोळ तालुक्याच्या वतीने माननीय अजितदादा साहेबांचा.